भारताचा इतिहास खूप भव्य आणि गौरवशाली आहे. आपल्या राज्याचं रक्षण करण्यासाठी अनेक राजांनी आपल्या प्राणांची आहुती दिली. त्या त्यागात तेथील राण्याही मात्र मागे नव्हत्या. इतिहासाच्या याच पानांमध्ये काही राण्यांचाही हमखास संदर्भ आढळतो. या धाडसी आणि सुंदर राण्या फक्त भारतातच नव्हे तर संपूर्ण जगभरातही प्रसिद्ध आहेत. तर कोणत्या आहेत या राण्या, जाणून घेऊयात आजच्या व्हिडिओमधून. नंबर 1, राणी लक्ष्मीबाई. राणी लक्ष्मीबाई यांचा जन्म वाराणसीतील एका मराठी परिवारात झाला. त्यांचं नाव मणिकर्णिका असं ठेवण्यात आलं होतं. झाशीचे राजा गंगाधरराव यांच्यासोबत विवाह झाल्यानंतर त्यांचं नाव बदललं गेलं. खरं तर इतिहासात त्यांचं नाव त्यांच्या वीरतेसाठी कोरलं गेलंय. मात्र त्या हुशार, चतुर असण्यासह सुंदरही तितक्याच आहेत. 1857 मध्ये गदरमध्ये त्यांनी इंग्रजांच्या विरोधात लढाई केली होती. आपल्या तान्ह्या मुलाला पाठीवर बांधून त्या अखेरच्या श्वासापर्यंत लढत राहिल्या आणि इतिहासात त्यांना झाशीची राणी या नावाने आता ओळखतायत. नंबर 2, राणी पद्मिनी. राणी पद्मिनी चित्तोडचा राजा रतन सिंग यांच्या पत्नी होत्या. राणी पद्मिनी अत्यंत सुंदर दिसायच्या. त्यांच्या सौंदर्याच्या चर्चा ऐकून दिल्लीतील शासक अल्लाउद्दीन खिलजी यानं चित्तोडवर आक्रमणही केलं होतं. या युद्धात जवळजवळ 30,000 सैनिक ठार झाले. पण युद्धात अल्लाउद्दीन खिलजी याचा विजय होऊनही त्याला राणी पद्मिनी हिच्यापर्यंत पोहोचता आलं नाही, कारण त्यांनी आपल्या प्रतिष्ठेसाठी हजारो राजपूत स्त्रियांसह अग्नीत उडी घेत आयुष्य संपवलं होतं. नंबर 3, नूरजहाँ. बादशाह अकबर यांची मुलगी नूरजहाँ अत्यंत सुंदर दिसायची. तिच्यामध्ये सौंदर्यासह आणखी असे काही गुण होते की सर्वजणांच्या नजरा तिच्यावर होत्या. वयाच्या 17व्या वर्षात तिचा विवाह अलीकुल नावाच्या एका धाडसी इराणी सोबत झाला होता. मात्र 1607 मध्ये जहांगीरच्या दूतांनी नूरजहाँच्या पतीला ठार केलं. त्यानंतर नूरजहाँला जहांगीरच्या हरममध्ये ठेवलं गेलं. 1611 मध्ये जहांगीरने नूरजहाँसोबत लग्न केलं. अशातच ती सम्राट जहांगीरची 21वी पत्नी झाली आणि नंतर तिला बादशाह बेगम बनवलं गेलं. नंबर 4, मद्रासच्या महाराणी सीतादेवी. सीतादेवी बडोदा घराण्यातील महाराणी होत्या. त्यांचा जन्म मद्रा येथे झाला होता. त्या आपल्या सौंदर्य, फॅशन आणि शाही अंदाजासाठी ओळखल्या जायच्या. त्यांच्या स्टाईल आणि सौंदर्यासाठी त्यांनी इंडियन वॉलिस सिम्स असंही म्हटलं जायचं. त्यांचा विवाह बडोदा घराण्यातील प्रिन्स प्रताप सिंग गायकवाड यांच्यासोबत झाला होता. नंबर 5, रजिया सुलतान. रजिया सुलतान दिल्लीतील सल्तनतवर राज्य करणारी पहिली महिला सुलतान होत्या. त्या इल्तुमिश यांच्या पुत्री होत्या. रजिया सुलतान अत्यंत सुंदर दिसायच्या. रजिया सुलतान या पर्दा प्रथेच्या विरुद्ध पुरुषांप्रमाणे वस्त्र परिधान करायच्या. इल्तुमिशने आपल्या उत्तराधिकाराच्या रूपात रजिया सुलतान यांना निवडलं गेलं होतं. रजिया सुलतान यांनी 1236 ते 1240 पर्यंत दिल्लीच्या सल्तनतवर शासन केलं. नंबर 6, महाराणी गायत्री देवी. इतिहासातील सर्वाधिक सुंदर महिलांमधील महाराणी गायत्री देवी यांचं नाव येतं. भारतात महिलांची स्थिती अधिक बळकट करण्यामध्ये त्यांचं फार मोठं योगदान आहे.
महाराणी गायत्री देवी यांचा जन्म लंडनमध्ये झाला होता. त्यांचा विवाह जयपूरचे महाराज सवाई मानसिंग दवतिया यांच्यासोबत झाला. त्या महाराजा मानसिंग त्यांच्या तिसऱ्या पत्नी होत्या. आपलं उत्तम व्यक्तिमत्व आणि सौंदर्यासाठी त्या ओळखल्या जायच्या. प्रसिद्ध फॅशन मॅगझिन वोग हिने त्यांना जगातील सर्वाधिक सुंदर 10 महिलांमध्ये मानलं होतं. तर जुलै 2009 मध्ये वयाच्या 90व्या वर्षी त्यांचं निधन झालं. नंबर 7, राणी चेन्नम्मा. चेन्नम्मा ही आधुनिक कर्नाटकातील कित्तूर या संस्थानाची राणी होती. तिचा जन्म लिंगायत समाजात झाला आणि वयाच्या 15व्या वर्षी देसाई घराण्यातील राजा मत्सलजारशी तिचा विवाह झाला. लहानपणापासूनच त्याला तलवारबाजी, धनुर्विद्या आणि घोडेस्वाराचं प्रशिक्षण देण्यात आलं. ही भारतीय राणी ब्रिटिशांविरोधात लढणाऱ्या या युद्धात आपल्या सैन्याचे नेतृत्व करणाऱ्या पहिल्या महिला शासकांपैकी एक होत्या. तुम्हाला या पराक्रमी राणींची माहिती कशी वाटली आहे हे कमेंट करायला विसरू नका आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी Only Manini या यूट्यूब चॅनेलला जरूर सबस्क्राईब करा.